मोबाईल चोरीला गेला तेव्हा पोलिसांनी तक्रारही घेतली नाही, मेंढपाळाचा तोच लेक आता I P S होणार. कोल्हापूरच्या बिरदेव डोणे याची सिनेस्टाईल स्टोरी. आयुष्यात अनेकदा काही प्रसंग चित्रपटासारखे घडत असतात. काही वेळा जे प्रसंग माणसाच्या आयुष्यात घडतात ते चित्रपटात सत्तर मिमीच्या पडद्यावर झळकतात. काही दिवसांपूर्वी बारावी फेल हा सिनेमा प्रदर्शित झाला. विक्रांत मेस्सीने या सिनेमात I P S अधिकारी मनोज कुमार शर्मा यांची भूमिका केली. हा चित्रपट तुफान गाजला. तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आमिर खानचा सरफरोश सिनेमा प्रदर्शित झाला. त्यानेही प्रेक्षकांची वाहवा मिळवली. या सरफरोश सिनेमातील आमिर खान एका प्रसंगाप्रमाणेच कोल्हापूरच्या U P S C crack केलेल्या बिरदेव डोणेची कथा आहे. ज्या बिरदेव ढोणेची पोलिसांनी साधी तक्रार घेतली नाही तो बिरदेव ढोणे आज I P S अधिकारी बनला आहे. सरफरोश सिनेमात आमिर खान एका मध्यमवर्गीय कुटुंबातील व्यक्ती असून त्याच्या वडील भावाला काही गुंडांकडून मारहाण झालेली असते. आपल्यावरील या अन्यायाची तक्रार देण्यासाठी आमिर खान पोलीस स्टेशनला जातो, पण पोलीस त्याची कसलीही दाद घेत नाहीत. व्यवस्थेबद्दलचा हा संताप त्याच्या मनाला चटका देतो. पुढे आमिर खान I P S अधिकारी बनतो. ए सी पी राठोड बनून तो कित्येक पोलिसांचा साहेब बनतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या कागल तालुक्यातील बिरदेव ढोणेच्या यशात अशाच कित्येक संघर्षमय गोष्टींचा साठा आहे. यू पी एस सी परीक्षेतून आज I P S झाल्यानंतर त्याने आयुष्याचा खडतर प्रवास सांगितला आणि त्यातील एक घटना आमिर खानच्या सरफरोश सिनेमातील दृश्याप्रमाणे म्हणता येईल. ज्या पोलिसांनी बिरदेवची तक्रार घेतली नाही तो बिरदेव आता I P S अधिकारी बनला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.